वंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. या शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेला मी वंदन करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्यावाल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्यावाल्यांची मती. अरे मरण्याची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. अरे मरण्याची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणतात, हिंदुस्थानला जर स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल तर एकच पर्याय, हे शिवाजी महाराजांप्रमाणेच लढा, शिवाजी महाराजांप्रमाणेच लढा. स्वामी विवेकानंद म्हणतात, शिवाजी महाराज फक्त नाव नाही तर तरुण पिढीसाठी ती एक ऊर्जा आहे. आशिया खंडातील मोठा साम्राज्याचा बादशाह म्हणतोय, ताबूत पासून कंद्यापर्यंत माझ्या खानाला दे, मग मी सत्ता निर्माण करीन. मोठमोठ्या सरदारांना माझ्या दैवत खानाला पाणी पाजलं. महाराष्ट्रात मात्र आम्हाला शिवाजी महाराजांनी रोखलं. महाराष्ट्रात मात्र आम्हाला शिवाजी महाराजांनी रोखलं. अरे शिवबा कोण होते? अरे शिवबा कोण होते? रयतेचे राजे होते, गरिबांचा आधार होते, जिजाऊंचे पुत्र होते आणि महाराष्ट्राचे रत्न होते. साडेतीनशे वर्ष उलटूनही महाराजांचे कार्य, पराक्रम, विचार, प्रेरणा आजही ताजीच आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास कोणी आवऱ्या गेवऱ्याने लिहिला नसून आपल्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय जगाच्या मातीनं, धारीच्या खणखणीनं, जगाच्या वादळानं, म्हणजेच शिवाजी महाराजांनी लिहिलाय. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सोनेरी पहाट झाली. एका शिवनेरी शिवनेरीवर एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. गेल्या कितीक शतकापासून गुलामगिरीचा अंधारच त्या जणू महाराष्ट्रात पसरू लागला. शिवनेरीचा आनंद महाराष्ट्रात झाला आणि जगभर आनंद पसरू लागला. इथल्या माणसांना तर सोडाच, इथल्या दऱ्याखोऱ्यांनाही विचारलं माझा शिवबा कसा होता, तर, तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सागरतारीला आणि सह्याद्रीला की माझा शिवबा कसा होता, की माझा शिवबा कसा होता. शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व आदर्श राजा होते. त्यांनी अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. शक-, त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. जिजामातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजामातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर असा मुघलांचा तो बाप होता, असा मुघलांचा तो बाप होता. अस्ते कदम, अस्ते कदम महाराज गडपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र पारनंत, राजनीती धुरधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज्य, योगीराज्य, श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.